नमस्कार शेतकरी मित्रांनो व विद्यार्थी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओची माहिती सर्वप्रथम मिळेल. नमस्कार मित्रांनो, आज दिनांक तीन जानेवारी दोन हजार चोवीस ला कापसाला मिळालेले जास्तीत जास्त दर खालील बाजार समितीमध्ये आहे. अकोला बोरगाव मंजू बाजार समिती जात लोकल, आवक त्र्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर सात हजार, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार एकशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल, आवक एकावन्न क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार आठशे तीस, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे ऐंशी आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. सावनेर बाजार समिती जात लोकल, आवक तीन हजार पाचशे क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सातशे पन्नास, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. पारशिवनी बाजार समिती जात मध्यम स्टेपल, आवक पाचशे ऐंशी क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सातशे पन्नास, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. हिंगणा बाजार समिती जात लोकल, आवक तेरा क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सातशे पंचवीस, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. समुद्रपूर बाजार समिती जात लोकल, आवक एक हजार एक क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सात हजार पंचवीस आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. हिमायतनगर बाजार समिती जात मध्यम स्टेपल, आवक एकशे तेवीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. उमरेड बाजार समिती जात लोकल, आवक चारशे एकतीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन सहा हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात. मित्रांनो, आज दिनांक तीन जानेवारी दोन हजार चोवीसला कापसाला मिळालेले कमीत कमी दर खालीलप्रमाणे आहे. सिंधी सेलू बाजार समिती जात लहान स्टेपल, आवक आठशे तीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे पन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार पंचेचाळीस आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. राळेगाव बाजार समिती जात लोकल, आवक चार हजार तीनशे क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सात हजार वीस आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे तीस रुपये प्रति क्विंटल. काटोल बाजार समिती जात लोकल, आवक एकशे बावीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार चारशे, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. मनवत बाजार समिती जात लोकल, आवक एक हजार दोनशे क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार तीनशे, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पंचवीस आणि सर्वसाधारण सर्वसाधारण दर सात हजार पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल.
देऊळगाव राजा बाजार समिती जात लोकल, आवक तीन हजार एकशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार दोनशे, जास्तीत जास्त दर सात हजार पंचावन्न आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. हिंगणघाट बाजार समिती जात मध्यम स्टेपल, आवक एक हजार सातशे क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार शंभर, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. आष्टी वर्धा बाजार समिती जात लांब स्टेपल, आवक पाचशे अडतीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. वरोरा माढेली बाजार समिती जात लोकल, आवक एक हजार क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर सहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात. मित्रांनो, आज दिनांक तीन एक दोन हजार चोवीसलाच कापसाची सर्वात जास्त आवक खालील बाजार समितीमध्ये आलेली आहे. राळेगाव बाजार समिती आवक चार हजार तीनशे क्विंटल, सावनेर बाजार समिती आवक तीन हजार पाचशे क्विंटल, देऊळगाव राजा बाजार समिती आवक तीन हजार एकशे पन्नास क्विंटल, हिंगणघाट बाजार समिती आवक एक हजार सातशे क्विंटल आणि मनवत बाजार समिती आवक एक हजार दोनशे क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक दोन जानेवारी दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे सोळा हजार सहाशे नऊ क्विंटल आणि आज दिनांक तीन एक दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे अठरा हजार सहाशे बत्तीस क्विंटल, म्हणजे आवक दोन हजार तेवीस क्विंटलने वाढलेली आपल्याला इथे पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर एकूण दरांचा विचार केला तर दिनांक दोन जानेवारी दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा सात हजार एकशे सत्तेचाळीस रुपये प्रति क्विंटल होता आणि या दिनांक तीन जानेवारी दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा सात हजार एकशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे एकूण बावीस रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला कमी आलेला आज रोजी पाहायला मिळतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर जरूर करा. धन्यवाद.